Mehkar Dongaon येथे भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने भारत बंद आंदोलन संपन्न. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. डोणगाव येथे भारत बंद आंदोलन भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने करण्यात आले. सध्या भाजप सरकार ई व्ही एम मशीनमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड करून सत्तेत आले असून या अगोदर काँग्रेसने सुद्धा गडबड केली होती, असे आरोप विरोधी पक्ष एकमेकावर जाहीर करतात व सत्ता काबीज करतात. या दोन्ही पक्षांना आता ई व्ही एम मशीन सत्तेत आणू शकते याची जाणीव असल्याने तुमच्या मताची आवश्यकता नाही. भारतात केवळ मात्र निवडणुकीच्या दिवशी मतदानाची नौटंकी सुरू आहे. बहुजन समाजाच्या मताची चोरी करून त्यांच्या विकासाच्या बाबतीत असलेल्या संविधानाच्या कायद्यात मोठ्या प्रमाणात बदल घडवून आणले जात आहे. तसेच आज शैक्षणिक व नोकरीचे आरक्षण संपण्यात जमा आहे. सोबतच ओबीसीचे जातीनिहाय जनगणना होत नाही, कारण ओबीसी समाजाची भीती या ई व्ही एम मशीनमुळे सरकारला नाही. तसेच महापुरुषांच्या विरोधात बिनधास्तपणे भाजपाचे लोक बोलतात. तसेच संविधान बदलण्याची भाषाही सर्वांसमोर बोलतात, कारण त्यांना आता जनतेच्या मताची आवश्यकता नसून ई व्ही एम मशीनमध्ये गडबड करून सत्ता काबीज करता येते. म्हणून त्यांच्या विरोधात भारत मुक्ती मोर्चा व राष्ट्रीय पिछडा ओबीसी वर्ग मोर्चाच्या वतीने भारत बंद आंदोलन दिनांक एकतीस डिसेंबरला ओबीसी जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, ई व्ही एम मशीन हटाव तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा राजीनामा घेण्यात यावा, याकरिता भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामनजी मेश्राम यांनी पुकारले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतभर बंदचे नियोजन करण्यात आले होते. याच मुद्द्यावर डोणगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा ओबीसी वर्ग मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद यांच्या कार्यकर्त्यांनी भागवत जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केले. यावेळी त्यांच्यासोबत Muralidhar Lambade, L R Khodke, V K Nemade, Kailas Pawar, Balu Waghmare, Haridas Mirase, Shivaji Dakhore, Yusuf Khan, Ahmad Bagwan, Sarbet Shah, Pradeep Borkar, Ramchandra Jadhav, Afroz Shah, Vasantrao Avchar, Amjad Khan, Javed शहासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये भागवत जाधव यांच्यासह मी आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.